पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानवर भारतानं सोशल स्ट्राईक सुरू केलाय आणि पाकिस्तानी पंतप्रधान, क्रिकेटपटू आणि पाकिस्तानी कलाकारांचे सोशल मीडिया अकाउंट्स ब्लॉक करण्यात आलेत. बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान या पाकिस्तानच्या आघाडीच्या क्रिकेटपटूंसह अनेक प्रमुख पाकिस्तानी क्रिकेटपटूंचे अकाउंट्स बंद करण्यात आलेत. आधी पंतप्रधान, संरक्षण मंत्री यांचं यूट्यूब अकाउंट बंद केलं आणि त्यानंतर कलाकारांचे इंस्टाग्राम अकाउंट्स बंद केलेत. आता पाकिस्तानी क्रिकेटर्सनी देखील त्यांचे अकाउंट्स बंद केलेले आहेत आणि त्यांना मोठा दणका दिलेला आहे. आतापर्यंत कोणाकोणाचं अकाउंट ब्लॉक केलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोहम्मद रिझवान इंस्टाग्राम ब्लॉक करण्यात आलंय. शाहीन आफ्रिदीचं तसंच बाबर आझम या सर्वांचे इंस्टाग्राम ब्लॉक करण्यात आलेले आहेत. पाकचे हे क्रिकेटर्स आहेत ज्यांचे अकाउंट्स ब्लॉक केली गेलेली आहेत. तर हानिया आमिर, सजल अली आणि माहिरा खान या तिघींचे सुद्धा इंस्टाग्राम ब्लॉक करण्यात आले. पाकिस्तानी अभिनेत्री आहेत माया अली, सनम सईद आणि इकरा अझीज यांचे सुद्धा इंस्टाग्राम ब्लॉक करण्यात आली आहेत. तसंच अली जफर, आतिफ असलम आणि फवाद खान यांचे सुद्धा इंस्टाग्राम ब्लॉक केलेले आहेत. हे सगळे पाकिस्तानी कलाकार आहेत जे भारतात येतात आणि आपलं पोट भरतात.